बिनशर्त माफी मागा अन्यथा शंभर कोटींचा दावा ठोकणार, विनोद तावडेंची राहुल गांधी खरगेंना नोटीस, पैसे वाटल्याचा तावडेंवर आरोप. मुख्यमंत्री कोण हे उद्या दहा वाजल्यानंतर सांगणार, शिवसेना नेते संजय राऊतांचं वक्तव्य. आघाडीला एकशे साठ पेक्षा जास्त जागा मिळण्याचा विश्वास. फडणवीसांच्या सागर निवासस्थानी भाजपाची खलबतं, पुढील रणनीतीवर चर्चा, सत्ता स्थापनेसाठी चाचपणी. ठाण्यात झळकले मुख्यमंत्री शिंदेंच्या विजयाचे फलक, तर बारामतीत अजित पवारांच्या अभिनंदनाचे पोस्टर्स. योग्य मान सन्मान देणाऱ्यांसोबत जाणार, आमदार हितेंद्र ठाकूरांचं वक्तव्य. युती आणि आघाडी दोन्ही बाजूंना निमंत्रण आल्याचा ठाकूरांचा दावा.